सोडते सोडते बाय.
म्हण्या बाजूला. दादांची गाडी आज सोडणार तेवढंच विचारायचं आहे मला.
महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आले आहेत, सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत.
कॅन्डिडेट दादा पण कॅन्डिडेट आहे, मी पण आहे. 8 माणसं येतील आमच्यावर. मी करतो नियोजन. तुम्ही बसा सगळे, मी नियोजन करतोय.
आता या ठिकाणी
मी सगळे नावं घेऊन येतो आणि
कंपाऊंडच्या समोर कुठलीही गाडी थांबणार नाही.
धैर्यशील मोहिते पाटील उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत. काही वेळातच या ठिकाणी
पांढरा.
बाबासाहेब देशमुख येत आहेत.
भैया की सावली.
आमचे जिल्हाध्यक्ष काकासाहेब.
काही वेळातच या ठिकाणी आता महाविकास आघाडीचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करतात. महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता आज जात आहेत. त्यांच्या समवेत बाळदादा उर्फ जयसिंह मोहिते पाटील आत गेलेले आहेत. त्या अगोदर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आतमध्ये गेलेले आहेत जिल्हाधिकारी कार्यालयात. आता
अनिल कोकीळ शिवसेनेचे संपर्क प्रमुख.
शिवसेनेचे संपर्क नील कोकीळ त्या ठिकाणी आत गेलेले आहेत.
अनिल देशमुख, अनिकेत देशमुख डॉक्टर.
डॉक्टर अनिकेत देशमुख जे शेकापचे सांगोल्याचे नेते आहेत ते डॉक्टर अनिकेत देशमुख हे आता आतमध्ये गेले आहेत. एकूण 8 लोकांना या ठिकाणी परवानगी आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. आता हे सर्व उमेदवारासमवेत सर्व लोक आत जात आहेत आणि काही वेळातच या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय आता. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष बळीराम साठे ही आता धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समवेत आतमध्ये गेलेले आहेत. एका उमेदवाराबरोबर 8 लोक या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी.
हा सबरी का आता गेली का हाक मार की.
नाही हो.